नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आता आपल्याकडे खूप गरम होत आहे की नाही, त्यासाठी मी तुम्हाला शरीराला थंडावा देणारी नाचणीची आंबील दाखवत आहे. नाचणीच्या पिठाची आंबील. हे नाचणीचं पीठ घेतलं आहे, हे ताक घेतलं आहे, आंबट ताक घ्यायचं आहे, मिरची पेस्ट घेतली आहे, पेस्ट नाही मिरची खरडून घेतली आहे, मीठ घेतलं आहे आणि जिरा पावडर, एवढंच साहित्य ह्याला लागतं. आपण आता हा फ्राय पॅन घेतला आहे. आपण ह्याच्यात आधी सर्व एकत्र करून घेऊया, ताक ओतून घेऊया. त्याच्यामध्ये हे नाचणीचं पीठ फक्त दोन चमचे घेतलेलं आहे मी, ते घालून घेऊया. त्याच्यामध्ये हा मिरची खरडा घालून घेऊया, हे मीठ घालून घेऊया. हे बाकी सर्व तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. तुम्ही नाचणीचं पीठ किती घेणार आहे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. जिरं पावडर घालून घेऊया आणि पाणी घालून घेऊया. आता हे सर्व चमच्यानी आपण सारखं करून घेऊया आणि गॅसवर उकळवून घेऊया की नाचणीची आंबील तयार होईल. नाचणीच्या पिठाची आंबील. हे पहा, आपण गॅसवर आता ठेवून घेतलेलं आहे. आता हे फक्त सारखं ढवळत राहावं लागेल आपल्याला, नाहीतर ह्याची गुठळ्या गुठळ्या बनतील. अशा तऱ्हेने ताकातली नाचणीची आंबील तयार. याला एक पाच मिनिटच लागतील फक्त. फक्त हे शिजायला पाहिजे एवढं एक ध्यान द्या. आता ह्याच्यात तुम्ही जिरंही टाकू शकता अख्खं, पण जिरं पावडर टाकली तर जिरं टाकायची गरज नाही. आणि पीठ फक्त दोन चमचे घ्यायचं आहे, जास्ती घ्यायचं नाही, कारण ती पातळच आपल्याला हवी आहे. थोडीशी चमच्यानी खाता येईल एवढीच करायची आहे. आता ही घट्ट झाली, आपण ह्याच्यामध्ये आता परत थोडंसं पाणी घालून घेऊया. ताक, पाणी, मिरची खरडा, जिरं पावडर, मीठ एवढ्या साहित्यातच ही आंबील तयार होते. ना तूप, ना तेल, ना फोडणी. याप्रमाणे आता ही ढवळून घेऊया अशी, म्हणजे त्याची गुठळी गुठळी बनणार नाही. आता ही शिजलेलीच आहे, तरी अजून थोडी शिजवून घेऊया. ही साईडनी जर अशी निघायला लागली, साईडनी ही पॅन सोडून देईल आंबील तयार झाल्यावर, म्हणजे समजायचं आपली आंबील तयार झाली. आता ह्याच्यामध्ये तुम्ही हवे असल्यास कोथिंबीरही घालू शकता, पण कोथिंबीर नेहमी तोंडामध्ये येते, त्यामुळे ह्याच्यात मी काहीच घातलं नाहीये कोथिंबीर वगैरे.
हे पहा, याप्रमाणे आपली आंबील तयार झालेली आहे. दोन मिनिटात आपली आंबील तयार होईल. हे पहा मंडळी, या पद्धतीने आपली ताकातली आंबील तयार झालेली आहे. आता ही काढून घ्यायची आहे बाउलमध्ये आणि आपण खायची आहे. ही जर का आंबील तुम्हाला आवडली असेल तर Like, Share, Subscribe करायला विसरू नका.